अं, साळवी साहेब असतील, हे बघता सूडबुद्धीचं राजकारण कुठे करताना बघताय का सरकार? एकूणच परिस्थिती बघताय.
असं आहे की जे भारतीय जनता पार्टीबरोबर गेले नाहीत त्यांच्यावरच फक्त कारवाया होत आहेत, याचा अर्थ सूडबुद्धीनं होत आहेत हे स्पष्ट आहे. परंतु या कारवायांबद्दल मला एक वेगळं माझं मत नोंदवायचं आहे. आमच्या आयुष्यातली पंचवीस तीस वर्ष हे आम्ही काँग्रेसला दोष देण्यामध्ये, काँग्रेसला शिव्या देण्यामध्ये आणि काँग्रेस राजवट उलथून टाकण्यामध्ये रक्ताचं पाणी शिवसैनिकांनी आणि शिवसेनेनं केलं. परंतु आज आम्हाला या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप होतोय की काँग्रेसच्या राजवटीमध्ये कुठल्याही विरोधी पक्षाच्या इतक्या छोट्या छोट्या माणसांना त्रास दिला जात नव्हता. तो त्रास ज्या भारतीय जनता पार्टीला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये वाढवलं, त्याच भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आल्यानंतर, त्याच भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये आल्यानंतर आज आम्हा शिवसैनिकांना, मग त्यातला आमचा एक सहकारी या ठिकाणी राजन साळवी असतील, आमचे दुसरे सहकारी वैभव नाईक असतील, तिसरे अकोल्याचे आमदार आमचे नितीन देशमुख असतील किंवा संजय राऊत असतील, आमचे रवींद्र वायकर असतील, आज आमच्या किशोरीताई पेडणेकर असतील, आमचा सूरज चव्हाण असेल, अशा अनेकांना ज्या पद्धतीनं छळलं जातंय, आमचे संजयराव राऊत असतील, ज्यांना छळलं जातंय, यावरून एका गोष्टीचं दुःख होतं की याच करता का भारतीय जनता पार्टीला आम्ही वाढवली होती, याच करता म्हणून भारतीय जनता पार्टी करता आम्ही रक्ताचं शिंपणं घालून त्यांचा हा वटवृक्ष वाढवला, याचं आम्हाला दुःख होतंय. आणि पुन्हा एका म्हणीची आठवण होते की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काय. शेवटी ही कुऱ्हाड आज आमचाच दांडा आमच्या पायावर पडतोय, याचं आम्हाला दुःख वाटतं.
पण याचं एक
काळ असतो. आज आम्ही या विषयावर भाष्य करू इच्छित नाही, परंतु आमचा जो छळवाद सुरू आहे हा छळवाद निश्चितपणे जनतेला असह्य झालेला आहे. त्यामुळं त्याचं उत्तर आणि त्याचा हिशेब ज्या दिवशी जन-, जनता करेल त्याच्यात आम्ही समाधान मानू.
असं वाटतंय.
शंभर टक्के प्रत्येक अत्याचाराला, अन्यायाला, सत्तेच्या माजाला उत्तर हे लोकशाहीमध्ये जनता ठरते. आणि माझी खात्री आहे की आज आमच्या अशा सहकाऱ्यांना ज्या प्रकारे त्रास होतोय ही जनता उघड्या डोळ्यानं बघतीये. हे राजन साळवी यांचे बंधू हे केवळ राजकारणामुळे मोठे झाले, त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काही कामधंदा केला नाही, व्यवसाय केला नाही आणि व्यवसायातून त्यांनी काही चार पैसे उभे करू नये. कुठल्या कुठे लोकशाहीमध्ये किंवा कुठल्या असं कायद्यामध्ये, कुठल्या नियमामध्ये असं त्या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे की राज्य करणाऱ्या माणसानं, राजकारणातल्या माणसानं आपलं कुटुंब सुस्थितीत ठेवू नये, स्वतःचं कुटुंब व्यवस्थितपणे जगण्याकरता म्हणून त्यांनी काही धंदे उद्योग करू नये, असं कुठे लिहून ठेवलेलं आहे?
आणि म्हणून हा जो अत्याचार आहे याला उत्तर नक्कीच जनता देईल याची आम्हाला खात्री आहे. मी आज एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून सर्वांनाच आव्हान करतो की उद्या बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. सर्वांनी मिळून हा कार्यक्रम धूमधडाक्यात करावा. मी सुद्धा माझ्या ऑफिसमध्ये संपूर्णपणे आमच्या तिकडच्या दोन तीन तालुक्यांच्या उपस्थितीमध्ये खूप हा कार्यक्रम धूमधडाक्यामध्ये करणार आहोत. याचं कारण असं आहे की ही प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं ही कोणा एका पक्षाची इच्छा नव्हती, किंबहुना जो पक्ष स्वतःहून कुठली जबाबदारी घ्यायलाच तयार नव्हता ती जबाबदारी त्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेली जबाबदारी होती. आणि म्हणून प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं. आज विश्व हिंदू परिषदवाले कुठे आहेत? आज बजरंग दलवाले कुठे आहेत? अशोक सिंघलांचे अनुयायी कुठे आहेत? प्रवीण तोगडिया कुठे आहेत? उमा भारती कुठे आहेत? साध्वी ऋतांबरा कुठे आहे? विनय कटियार कुठे आहेत? आणि लालकृष्ण अडवाणी सुद्धा कुठे आहेत? शिवसैनिकांचं बलिदान, शिवसैनिकांचं योगदान जे लोक नाकारतायत त्या लालकृष्ण अडवाणींना सुद्धा याच गोष्टीमुळे कधीही पंतप्रधान होता आलं नाही. पार्लमेंटमध्ये श्रीयुत लालू प्रसाद यादव यांचं भाषण आहे का? त्यांनी काय सांगितलं होतं लालकृष्ण अडवाणींना? आज ते लालकृष्ण अडवाणी कुठे आहेत? देशाचे राष्ट्रपती कुठे आहेत? ही सगळी मंडळी आहे कुठे? देशातले चार शंकराचार्य प्रमुख जी आपली शंकराचार्यांची जी पीठं आहेत, आपली धर्मपीठ आहेत, ते कुठे आहेत? आणि म्हणून हे सगळं डावलून ज्यांना हे राजकारणाकरता करायचं आहे त्यांना उत्तर देशातल्या जनतेने हेच देणं गरजेचं आहे की सर्व राम हा सर्वांचा आहे, सर्वांनी मिळून हा आनंदोत्सव आपण साजरा करूया. ज्यांना कोणाला राम राजकारणाकरता वापरायचा आहे त्यांना राजकारणाकरता हा राम वापरता येणार नाही. तर राम ही आमची श्रद्धा आहे, राम आमची निष्ठा आहे, राम आमची भक्ती आहे, राम आमचं स्वप्न आहे. म्हणून सर्वांनी हा कार्यक्रम धूमधडाक्यात करावा की ज्यांचा हा राजकारणाकरता मतपेटी म्हणून राम वापरण्याचा ज्यांचा हेतू आहे तो स्पष्ट होणार नाही, साध्य होणार नाही.
साहेब, अ, राम मंदिराचं निमंत्रण या ठिकाणी उद्धव ठाकरे आलेलं पाहायला मिळते. अ, ते उद्या काळाराम मंदिरात जाणार आहेत. दुसरीकडे मोदी अ, अयोध्येमध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार. काय
असं आहे की उद्धव साहेबांना निमंत्रण येणं न येणं याला मी फार महत्व देतच नाही, कारण शेवटी हा जर कार्यक्रम मोठ्या विशाल मनाने करायचं जर ठरवलं असतं तर याला निमंत्रण द्यायचं की त्याला निमंत्रण द्यायचं नाही हा भेदभाव झालाच नसता. पहिली गोष्ट काय झालं, आज अयोध्येमध्ये राम मंदिर होते कोणामुळे होतंय? सुप्रीम कोर्टामुळे होते. अयोध्येमध्ये राम मंदिर होते ते कोणामुळे होतंय? तर राम न्यास जो निर्माण केलेला आहे त्या न्यासामुळे हा ठिकाणी होतंय. परंतु काही पक्षाला असं वाटतंय की आम्ही प्रभू रामचंद्राच्या नावाने राजकारण करू तर ते शक्य होणार नाही. त्यामुळे उद्धव साहेबांना निमंत्रण आलं काय नाही काय आलं काय याला मी फार महत्व देत नाही. एकट्या जगानं आणि एका देशानं, अख्ख्या देशानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांना महत्व दिलेलं असल्यामुळं कुठल्या तरी एखाद्या चार दोन पक्षाच्या लोकांनी त्या म्हणजे पक्षाच्या चार दोन लोकांनी त्याला महत्व दिलं नसेल तर त्याला माझ्यासारखा कार्यकर्ता फार काही महत्व देत नाही.
साहेब, एकीकडे कोणीच या कार्यक्रमाला जाणार नाहीयेत,
नाही, असं आहे की ते जाणार नाहीत का त्यांना कोणी येऊ नये म्हणून सांगितलंय हे मला माहित नाही. त्यामुळे ते गेले तरीही आनंद आहे, नाही गेले तरी सुद्धा मला आनंद आहे. प्रभू रामचंद्राचं मंदिर उभं राहतंय याच्यामध्ये मला आनंद आहे. त्यामुळे कोण शिंदे गेले काय आणि मिंदे गेले काय आणि नाही गेले काय याचा फार विचार करण्याची गरज काय आहे असं मला वाटतच नाही.
काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे जाणार, तिथे सुद्धा भाजपने विरोध केलाय नाशिकमध्ये.
कोण भाजपवाले गोमूत्र शिंपडू म्हणून एका आमदारांना भाजपाच्या सांगितलं नाही. उद्धव साहेब कोण आहेत की तुमच्याबद्दल गोमूत्र शिंपडायचं शिंपडायचं म्हणून सांगताय? आणि म्हणून ज्यांची बुद्धी ही फक्त गोमूत्रापुरेशीच आहे त्यांच्याकडून आम्हाला सर्टिफिकेट घेण्याची गरज नाही. त्यांनी गोमूत्र शिंपडत राहू नये तर गोमूत्र पित राहावं असा माझा त्यांना सल्ला आहे.
साहेब, कारसेवकांचा मुद्दा या ठिकाणी अ, सेवकांमध्ये गेलो होतो, याचा एक फोटो या ठिकाणी ते रेल्वे स्टेशन.
साहेब, अ, देवेंद्र रेल्वे स्टेशनला असल्याचा फोटो.
मला असं वाटतं की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला बाबरी मशीद पडली, बरोबर आहे. आज या गोष्टीला झाली बत्तीस वर्ष. देवेंद्र फडणवीसांचं वय मला वाटतं पन्नास वर्ष आतच असेल, आतच असेल. असं आहे की एका एका शिवसैनिकांनी जी मुलाखत दिलेली आहे, उद्या आम्ही त्यांचे सत्कार ठेवलेले आहेत. संतोष मोरे सारखा एक सामान्य कार्यकर्ता जो माझ्या चिपळूण मधला आहे, तो जो आठवणी सांगतो त्या आठवणी कोणाला सांगता आलेल्या नाहीत. त्यानं त्या काळात थंडी लागू नये म्हणून मासाहेबांनी दिलेलं ब्लँकेट जे जपून ठेवलेलं आहे ते आज भाजपाजवळ कोणाजवळही नाही. त्यांनी त्या काळातली वर्तमानपत्रातली काढलेली कात्रणं आणि त्याच्यामध्ये असलेला शिवसैनिकांचा सहभाग हे पुरावे त्यांनी समोर ठेवलेले आहेत. त्यामुळं अशा पद्धतीचे फोटो हे आता मॉर्फ करून कोणालाही काढता येतात. एवढंच फक्त मी त्यावर उत्तर देईन.
साहेब, अ, जरांगे पाटलांचा या ठिकाणी अ, मुंबई.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.